हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे saachi and Jyoti Mahajan. आणि आता दोन दिवसावर एकादशी येणार आहे, तर मी आज भगरची रेसिपी शेअर करणार आहे. दोन दिवस पुढे आहे, पण बघा इथे मी साहित्य सांगते. मी हाफ वाटी इथे भगर घेतलेली आहे, थोडे काजू बदाम घेतलेले आहेत आणि मी गुळाची भगर बनवणार आहे. तर इथे मी थोडासा गूळ घेतलेला आहे आणि इथे मी शेंगदाण्याचं कूट करून घेतलेला आहे आणि इथे खोबऱ्याचं कीस घेतलेलं आहे आणि आपल्याला पाणी लागणार आहे ह्या भगरसाठी. तर आता मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि याच्यात आपल्याला दोन ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. छोटे दोन ग्लास पाणी लागेल साधारण आपल्याला. आणि छान आपल्याला ही उकळी काढून घ्यायची आहे पाण्याला. पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपल्याला त्याच्यात दोन मोठे चम्मच तूप टाकून घ्यायचं आहे. ते तुम्ही वरूनही टाकू शकता, पाण्यातही टाकू शकता. छान फ्लेवर येतो भगरला तुपाने. पाणी छान उकळतं आहे आपलं. आता आपल्याला याच्यात गूळ ॲड करायचा आहे. आपल्या चवीनुसार आपण गूळ ॲड करणार आहोत. तुम्हाला कमी जास्त हवा असेल तर तुम्ही कमी जास्त करू शकता. मला कमीच गोड लागतं म्हणून मी थोडा कमीच घेतलेला आहे. इथे गूळ आपला वितळलेला आहे. याच्यात आपल्याला आता दाण्याचं कूट ॲड करायचं आहे. साधारण एक वाटी मी दाण्याचं कूट घेतलेलं आहे. छान मिक्स करायचं आहे आणि आणखी दोन तीन मिनटं याला छान उकळी येऊ द्यायची आहे. गूळ टाकल्यानंतर आपल्याला खोबऱ्याचं किस टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर काजू बदाम टाकायचे आहेत आणि हे थोडे मी काढून ठेवते वरती. इथे छान अशी आपल्याला एक दोन तीन मिनटं ह्या पाण्याला उकळी येऊन द्यायची आहे. थोडंसं आपल्याला इथे च चिमूटभर मीठ ॲड करायचं आहे. आपल्या पाण्याला छान उकळी लाग झालेली आहे उकळून आणि आता आपल्याला त्याच्यात भगर ॲड करायचे आहे. स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी तिला आणि आपल्याला ही मंद आचेवर शिजवून घ्यायची आहे. जास्त वेळ नाही लागत तिला शिजायला.
छान मिक्स करायचं आणि मंद आचेवरती शिजून घ्यायचं आहे. मी शिजून घेते. बघा छान शिजते भगर, मस्त तुपाचा आणि त्याचा सुगंधही दरवळतोय मस्त. अजून दोन तीन मिनटं आपल्याला हे वाफून घ्यायचे आहे. तर आपली ही भगर रेडी आहे. बघा किती छान अशी मऊसूत शिजलेली आहे. तर चला मी प्लेटिंग करून घेते. तर कोणी कोणी गुळाची भगर ट्राय केलेली आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बघा किती छान अशी मऊसूत आपली भगर रेडी झालेली आहे. आणि ही थोडी मऊ मऊ झालेली छान लागते, मऊ अशी आपल्याला करून घ्यायची आहे. आणि याच्यावरती गार्निशिंगसाठी मी गार्निशिंगसाठी थोडंसं आपल्याला काजू बदाम टाकायचं आहे आणि याच्यावरती तुम्ही तूपही टाकू शकता. आणि तुम्हाला हवं असेल तर याच्यासोबत तुम्ही दूध खाऊ शकता, दही खाऊ शकतात. खूप छान दहीसोबत खूप छान टेस्ट लागते, पण मला अशीच आवडते. तर मस्त अशी गरमागरम आपली गुळाची भगर रेडी आहे बनून. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाजूला बेल आयकॉन आहे ते नक्की प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि सबस्क्राईब करायला नक् विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, छान छान खात राहा. बाय.